सर्वांना नमस्कार. एक प्रेम असेही भाग सव्वीस. या आधीचे सगळे भाग चॅनलवर अपलोड आहेत, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्या. प्रिया सनशाईन हॉटेलमध्ये आली आणि घाबरत घाबरतच ती रिसेप्शनिस्टने सांगितलेल्या रूमच्या दिशेने जाऊ लागली. मनात भीतीसुद्धा होती की शिवांशने तिला असे अचानक का बोलवले असेल, तो ठीक तर असेल ना, म्हणून तिचं मन त्याच्या चिंतेने चिंतित होते. ती रूम बाहेर येऊन उभी झाली. तिने तिथूनच शिवांशला आवाज दिला, पण आतून काही आवाज आला नाही. म्हणून तिने हळूच दाराला हात लावला, तसे ते दार उघडल्या गेले. जसे काही ते आधीच उघडे होते तशी प्रिया आत गेली, पण सगळीकडे नुसता अंधार होता. म्हणून प्रिया थोडी घाबरली आणि तिने अजून जोरजोरात शिवांशला आवाज द्यायला सुरुवात केली, तर तिकडून दार बंद होण्याचा आवाज आला. तशी प्रिया आता खूप म्हणजे खूपच घाबरली आणि ती ओरडणार इतक्यात कुणीतरी मागून तिच्या तोंडावर आपला हात ठेवला आणि तिचे तोंड दाबले. तर प्रिया उम उम करून आवाज काढण्याचा प्रयत्न करू लागली. श्श्श, शांत हो बायको, मी आहे, शिवांश हळूच प्रियाच्या कानात म्हणाला. पण त्याचा तो मॅग्नेटिक आवाज ऐकून इकडे मात्र प्रिया कंपन करू लागली. शिवांशने तिच्या तोंडावरचा हात काढला आणि हळूच तिच्या डोळ्यांवर ठेवला आणि मग खोलीची लाईट ऑन केली. तर माझ्या या निरागस गोड स्वीटीसाठी हे सरप्राईज म्हणून शिवांशने हळूच प्रियाच्या डोळ्यांवरून आपला हात काढला. तशी प्रियाने आपल्या मिटलेल्या पापण्या हळूहळू उघडल्या, पण जसं तिने समोर पाहिलं तिचे डोळे आणखी विस्फाटले आणि तिचे हृदय शंभरच्या गतीने पडू लागलं. अंग असं काय शिवीर करत होतं की तिला बघणाऱ्या शिवांशला सुद्धा ते जाणवू लागले होते. प्रिया सगळी रूम बघत होती. डोळ्यात तर कधीचेच आनंदाश्रू जमा झाले होते. यावेळी तिच्या चेहऱ्यावरचा आनंद एकदम लख्ख प्रकाशासारखा झळकत होता, कारण ती रूम अगदी नव्या नवरीसारखी सजली होती.
संपूर्ण खोलीभर गुलाबांच्या पाकळ्या पसरवल्या होत्या. बेडवर सुद्धा मोठ्या हार्टशेपमध्ये गुलाबाच्या पाकळ्या सजविल्या होत्या. त्यात रूममध्ये असणाऱ्या छोट्या टेबलवर एका मोठ्या भांड्यात पाण्यात काही पाकळ्या टाकून तिथे काही सुगंधित कॅन्डल्स लावल्या होत्या. पूर्ण रूमभर लाल रंगाचे हार्टशेप फुगे टाकले होते आणि सोबतच बेडवर पाकळ्यांनीच I love you wifey असं लिहिलं होतं. प्रियाने पटकन फिरून शिवांशला पाहिलं तर तो तिलाच बघत होता. तिचे एक ना एक एक्सप्रेशन आपल्या डोळ्यात टिपून घेत होता. प्रिया अडखळत अहो हे हे काय शिवांशला बघत म्हणाली. तिला तर आता काय बोलावं ते सुचत नव्हते. जणू तिच्या डोळ्यातले सगळं शब्द आपला गाशा गुंडाळून कुठेतरी लुप्त झाले होते आणि गंगोत्रीत वाहणारी गंगा तिच्या डोळ्यातून वाहू लागली होती. तुला आवडलं ना बायको हे सरप्राईज? शिवांश प्रियाला बघत हळूहळू तिच्या जवळ जात बोलला. तसं तसं प्रियाचे काळीज मात्र जणू काही ट्रेन स्टेशनवरून सुटल्यासारखी परत सुटलं होतं. सांग ना बच्चा, तुला आवडलं ना हे सगळं? शिवांश प्रियाचे हात आपल्या हातात घेत म्हणाला. तर प्रियाचे हात शिवांशच्या हातात शिवीर करू लागले. शिवांश तिची हालत समजू शकत होता, कारण तो जरी दाखवत नसला तरी त्याची स्थितीसुद्धा प्रियासारखीच होती. तर प्रियाने एकदा शिवांशला बघून लाजून आपल्या पापण्या झुकविल्या. तिच्या त्या लाजलेल्या पापण्यांचा तिचा होकार समजून शिवांशने तिला आपल्या मिठीत सामावून घेतली. प्रियाची उंची शिवांशपेक्षा कमी असल्याने ती शिवांशच्या छातीपर्यंत येत होती आणि आता तिने लाजून आपला चेहरा शिवांशच्या छातीत पूर्णपणे लपविला होता. शिवांशने हळूच तिचा चेहरा आपल्या हाताच्या ओंजळीत घेतला. तसे प्रियाचे अंग शहारून आले आणि तिने लाजून आपल्या पापण्या झुकविल्या. तसे शिवांशने समोर होऊन तिच्या पापण्यांवर आपले ओठ टेकविले.
तर प्रियाने त्याच्या कॉलरवर आपली पकड मजबूत केली. नंतर शिवांशने तिच्या दोन्ही पापण्यांवर अलगद आपले ओठ टेकविले आणि त्यानंतर तिच्या गालानाकावरून प्रियाच्या ओठांवर त्याची नजर केली. तर प्रियाचे ते थरथरणारे ओठ बघून शिवांशने अलगद तिच्या ओठांवर आपला अंगठा फिरविला. तसे प्रियाचे ते कमळ ओठ आणखी थोडे थरथरले. त्यानंतर शिवांशने हळूच आपले हार्ड ओठ टेकवून तो प्रियाला किस करू लागला, तिला अनुभवू लागला. तर प्रियाने सुद्धा शिवांशला अनुभवत आपले डोळे डोळे मिटून घेतले. हे सगळं प्रियासाठी खूप नवीन होतं, त्यामुळे किस कशी करतात हे तिला माहीतच नव्हतं. ती फक्त शिवांशचा स्पर्श अनुभवत होती. तर प्रियाचे हात शिवांशच्या मानेवर तर कधी केसांवर थिरकत होते आणि ती सॉफ्ट किस क्षणाक्षणात आणखी डीप होत चालली होती. आणि ते दोघे सेकंदा सेकंदाला आणखी एकमेकांत गुंतून जात होते. आज दोघांनी आपल्या नात्याची नवी पायरी चढली होती, जिथे त्यांचे मनच नाही तर शरीरसुद्धा एकमेकांशी समरूप झाले होते आणि आज ते खऱ्या अर्थाने एकमेकांचे अर्धांग झाले होते. जहागीरदार निवास. आई, आई. चिकू आप चिकू आल्या आल्या आपल्या आईला हाका मारू लागला. आलास बाळा, पौर्णिमाजी चिकूजवळ येत म्हणाल्या. त्यांनी ड्रायव्हरच्या हातून चिकूची बॅग घेत चिकूला आपल्या गोदीत उचलून घेतले. हो आजी, चिकू हसत म्हणाला. तसं पौर्णिमाजींनी त्याच्या गालावर गोड पप्पी दिली आणि त्याला घेऊन हॉलमधल्या सोफ्यावर आल्या. तर चिकू आपली भिरभिरती नजर संपूर्ण हॉलवर टाकत होता, पण त्याच्या डोळ्याला त्याची आई दिसत नव्हती. रोज आल्या आल्या आपल्या आईला बघणारा तो आता थो थोडा हिरमुसला होता. आजी, आई, चिकू छोटासा चेहरा करत बोलला. चिकू बाळा, आई येईल थोड्या वेळात. आईला काम होते ना, म्हणून ती बाहेर गेली आहे, पौर्णिमाजी म्हणाल्या. तशी चिकूने आपली मान खाली केली.
काय झालं बाळा, तुला आजीसोबत करमत नाही का? पौर्णिमाजी नाटकी सुरात म्हणाल्या. तसं चिकूने त्यांना पाहिलं तर ते आता त्याला सॅड सॅड दिसल्या. तसा चिकू त्यांना बिलगला. कधी कधी नात्यांना शब्दाची गरज नसते, भावना सगळं बोलून जातात. चिकूची ती गोड जादूच्या झप्पीने पौर्णिमाजीचा तो लटका राग विरघळणार नाही असे होईलच कसे ना. चल बाळा, आज आजी आणि नातू खूप खूप मजा करणार, बोलून त्या चिकूला आपल्या खोलीत घेऊन गेल्या. हॉटेल सनशाईन हॉटेलमध्ये प्रिया आणि शिवांश अजूनही आपल्या प्रेमाच्या रंगात हरवले होते. त्यांचे ते सुमधुर आवाज संपूर्ण खोलीत घुमत होते. ते गोड प्रेमळ आवाज दोन जीवांच्या खोलखोल प्रेमाची साक्ष देत होते. आज तर शिवांश प्रियावर आपल्या प्रेमाच्या रंगाची अशी काय उधळण करणार होता की त्याचा रंग प्रियाला आपल्या आत आणि बाहेर खोलवर जाणवणार होता. प्रियावर खूप खूप प्रेम केल्यावर शिवांश शांत झाला आणि प्रियाच्या अंगावरच आपला सगळा भार झोकून दिला. तर प्रियाने सुद्धा थकल्याने डोळे मिटून घेतले. दोघांचेही शरीर पावसातल्या पाण्याने भिजावे तसे घामाने चिंब भिजले होते. पण हा थकवासुद्धा दोघांना आनंद देणाराच होता. थोड्या वेळाने शिवांश प्रियावरून बाजूला पडला आणि त्याने प्रियाला आपल्या जवळ ओढून घेतले आणि तिच्या कपाळावर एक दीर्घ चुंबन घेऊन तिला आपल्या छातीशी चिपकावून घेतले. प्रियासुद्धा डोळे मिटूनच त्याच्या कुशीत शिरून त्याला बिलगून झोपली. आजचे हे क्षण दोघांसाठी अविस्मरणीय होते आणि नेहमी आठवणीत राहणारे होते. तेही असे प्रत्येक नवीन जोडप्याच्या आयुष्यात पहिलं प्रेम आणि ही पहिली गोड रात्र नेहमीच खास असते. मग तर त्यांच्या आयुष्यात अशा कितीतरी रात्री येतात, पण पहिली ती पहिलीच असते. आणि हेच नाही तर माणसांच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक पहिल्या गोष्टी खासच असतात. मग ते पहिलं प्रेम, बाळ, बाळाचे पहिले बोल, शाळेचं पहिलं पाऊल, पहिल्यांदा पास होण्याचा आनंद, पहिल्यांदा जॉब लागल्याचा आनंद, अशा कितीतरी पहिल्या गोष्टी हे माणसांच्या जीवनात आनंद देणाऱ्याच असतात.
त्यातील ही एक गोष्टसुद्धा असते, कारण हे त्यांच्या लग्नानंतर पहिलं पाऊल असते. प्रिया आणि शिवांशचे लग्न जरी झाले असले तरी आधी ते फक्त औपचारिक होते, पण आज मात्र त्यांची खरी सुरुवात झाली होती, प्रेमाची, आयुष्याची आणि संसाराची. वसंत बहरावा तसं नवीन पालवी फुटली होती. थोड्या वेळानंतर प्रियाला जाग आली तर तिने स्वतःला शिवांशच्या मिठीत पाहिलं. ते बघून तिच्या ओठांवर स्माईल आली. सोबतच थोड्या वेळापूर्वीचे ते गोड क्षण आठवून तिच्या पापण्या लाजेने झुकल्या. शिवांश अजूनही बेडवर पालथा पडून झोपला होता. त्याचे ते विखुरले केस बघून प्रियाने लाजतच त्याच्या केसांवरून हात फिरविला आणि एक चुंबन घेऊन ती उठणारच की तिचे लक्ष बाजूच्या टेबलवर ठेवलेल्या मोबाईलच्या मेसेजवर पडले. बापरे, इतका वेळ झाला? माझं बाळ माझी वाट पाहत असेल. मोबाईल बघत म्हणाली आणि तशीच गडबडीत उठायला गेली. आह! पण अचानक तिच्या ओटीपोटी कळ आली आणि ती तशीच पोटावर हात ठेवून बसली. पण तिच्या तितक्याशा हुंकाराने सुद्धा शिवांशला जाग आली. त्याने पाहिलं तर प्रियाच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. बेटू, खूप त्रास होत आहे का? थांब, मी डॉक्टरांना फोन करते. बोलून शिवांश फोन करणारच की प्रियाने ते त्याला हाताने धरून अडविले. अहो नाही, मी ठीक आहे. मला फ्रेश व्हायचे आहे. चिकू वाट पाहत असेल. प्रिया पोटावर हात ठेवूनच बोलली. बेटू, चिकूला आई बघून घेईल, तू त्याचा त्रास नको करून घेऊस. शिवांश प्रियाला म्हणाला. नाही अहो, नको. तरीही प्रिया नाही नको म्हणत होती. शेवटी शिवांश उठला. त्याने आपली शर्ट घातली आणि त्याने सरळ प्रियाला उच हातावर उचलून घेतली. तर प्रियाने लाजून आपला चेहरा त्याच्यात लपवून घेतला.
शिवांश प्रियाला घेऊन वॉशरूममध्ये आला. त्याने तिथे गरम पाण्याचा नळ ऑन केलं आणि प्रियाला तिथे बाथटबमध्ये हळूच बसविलं. तशी प्रिया आणखी लाजून चूर झाली आणि तिने आपल्या पापण्या खाली केल्या. आता तर तिला नजर वर करायला सुद्धा शरम येत होती. बेटू, आता जर तू अशीच लाजत असशील तर मला तुला आंघोळ घालावी लागेल हां, शिवांश प्रियाला त्याचे लाजताना बघून म्हणाला. पण त्याचे ते शब्द इकडे मात्र प्रियाची धडधड वाढवत होते. त्याच्या नजरेतली ती खोडकर ताप तिला सहन होत नव्हता. त्यात आता त्याने शर्ट फक्त घातला होता, तो अजूनही ओपन होता, ज्यामुळे त्याची समोरची बॉडी तिला त्याच्याकडे आकर्षक करत होती. म्हणून ती खाली बघून आपल्या भावना कंट्रोल करत होती, जे शिवांशला सुद्धा समजत होता. बरं तू बाथ घे, मी आहेच बाहेर, शिवांश म्हणाला. तसं प्रियाने त्याला नजरेनेच होकार दिला. तर शिवांश बाथरूममधून निघून गेला. नंतर तो बाहेर प्रियाची वाट बघू लागला. थोड्याच वेळात प्रिया बाथ घेऊन बाथरोब घालून बाहेर आली. तशी बेडवर बसलेल्या शिवांशची नजर प्रियावर गेली. तिचं रूप आता आणखी खुललं होतं. शिवांशच्या प्रेमामुळे तिच्या गोऱ्या रंगात गुलाबी रंगाची भर पडली होती. त्यात आता तिने पांढरा शुभ्र बाथरोब घातला होता, जो तिच्या गुडघ्यापर्यंत येत होता. त्यातूनच तिचं ते गोरं आणि हलकं शिवीर करणारं अंग बघून शिवांशमध्ये पुन्हा आग भडकत होती. पण त्याने स्वतःवर ताबा घेतला आणि फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये गेला. इकडे प्रियासुद्धा रेडी व्हायला आरशासमोर आली. पण जसं तिचं लक्ष आपल्या मानेवर असलेल्या शिवांशच्या प्रेमावर गेलं, ती पुन्हा ब्लश करू लागली आणि त्या खुणीवर हात ठेवून तिला अनुभवू लागली. जसं काही ती शिवांशला अनुभवत असावी अशीच ती डोळे मिटून होती. तितक्यात दारावर डोर बेल वाजली. पण प्रियाला आता मात्र त्या अवस्थेत डोर उघडायला लाज वाटू लागली.
पण वॉशरूममधून बाहेर येणाऱ्या शिवांशने ती ऐकली आणि स्वतः जाऊन दार उघडलं तर समोर सर्वंट हातात ट्रे घेऊन उभा होता. थोड्या वेळापूर्वी शिवांशनेच रूम सर्व्हिसला फोन करून एक हॉट कॉफी ऑर्डर केली होती. तीच घेऊन सर्वंट दारात उभा होता. शिवांशने ती ट्रे त्याच्या हातातून घेतली तसा तो सर्वंट निघून गेला. तोपर्यंत इकडे प्रियासुद्धा तयार झाली होती. शिवांशसुद्धा तयार झाला. नंतर दोघांनीही कॉफी घेतली आणि ते खोलीबाहेर निघाले. तर प्रिया मात्र निघताना एक वेळ मागे वळून ती खोली आपल्या नजरेत भरून घेत होती, कारण आज याच खोलीत तिच्या आयुष्याच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली होती. शिवांशने रिसेप्शनवर चेक आउट केलं. प्रियासुद्धा त्याच्या मागे मागे होती. नंतर ते दोघे पार्किंगमध्ये गाडीजवळ आले. शिवांशने गाडी काढली आणि तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. प्रियासुद्धा बाजूला बसली. तसं शिवांशने तिला आपल्या मिठीत ओढून घेतली आणि आपल्या कुशीत घेऊन गाडी चालवू लागला. तर यावेळी मात्र प्रियासुद्धा त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याला घट्ट चिपकून बसली. तिलासुद्धा त्याच्यापासून दूर व्हायचे नव्हते. थकल्यामुळे प्रियाला झोप येऊ लागली आणि ती शिवांशच्या मिठीतच त्याला बिलगून झोपली. काय करणार बिचारी, आधी तर तिला काहीच माहीत नव्हतं, म्हणून ती थोडी घाबरतच हॉटेलमध्ये आली. त्यात तिला शिवांश असे काही करेल असे वाटले नव्हते. तर शिवांशने तिला एक गोड सरप्राईज दिलं आणि आता त्याच्या प्रेमामुळे बिचारी खरंच खूप थकली होती. तिचं ते नाजूक फुलाच्या शरीराला शिवांशने असे काय प्रेम केले होते ज्याने ती फार दमून गेली होती. आता जर ते आपल्या घरी असते तर कदाचित प्रिया बेडरूममधून बाहेरसुद्धा आली नसती, इतका तिला थकवा जाणवत होता. शिवांशला सुद्धा ते समजत होतं.
म्हणून शिवांश अगदी हळूहळू गाडी चालवत होता. थोड्याच वेळात ते घरी पोहोचले. तसं शिवांशने प्रियाला उठविले. तसा तर तो तिला उचलून घेणार होता, पण त्यात तिलाच ऑकवर्ड वाटेल म्हणून त्याने तिला उठविले होते. कारण त्याला प्रियाला कुणाही समोर ऑकवर्ड फील करायचं नव्हतं. इतका तर तो आता प्रियाला ओळखत होताच. ते दोघे जसे घराच्या दाराजवळ आले तसा आई म्हणून चिकू प्रियाच्या दिशेने धावला, जो आता हॉलमध्ये जरी आपल्या आजीसोबत खेळत असला तरी त्याचं सगळं लक्ष मात्र बाहेर दाराजवळ लागलं होतं. बिचाऱ्या लेकराला स्कूलमधून आल्या आल्या आपल्या आईच्या कुशीत शिरायची सवय होती आणि अजूनही त्याला त्याची आई दिसली नव्हती, म्हणून ती म्हणून तो रडवला झाला होता. आणि आता प्रियाला बघून तसाच तिच्याजवळ धावला. तर त्याचा आवाज ऐकून प्रियाचा सगळा थकवा निघून गेला. पण जसं तिचं लक्ष आपल्या पिल्लूच्या त्या भरल्या डोळ्यावर गेलं तसे आता तिलाच गहिवरून आलं आणि तिने सरळ खाली बसून आपल्या चिमुकल्याला आपल्या उराशी घट्ट पकडून धरले. तर चिकूसुद्धा तिला चिपकून होता. त्या दोघांना बघून असे वाटत होते की ते काही तासांसाठी नाही तर काही दिवसांनी एकमेकांना भेटत आहेत. चिकू तर रडायलाच लागला होता. तर प्रियाला सुद्धा आता फार वाईट वाटत होते. दारात उभा असलेला शिवांश आणि हॉलमध्ये असलेले राजीवजी आणि पौर्णिमाजी सगळे स्तब्ध होऊन ते गोड प्रेम बघत होते. त्यांचे डोळे सुद्धा भरून आले होते. शिवांशने तर आता मनोमन ठरवूनच घेतलं होतं की चिकूला घेतल्याशिवाय आता कधीच बाहेर जायचं नाही. सॉरी बच्चा, आईला उ- यायला उशीर झाला ना, पण पक्का प्रॉमिस, पुन्हा आई असा उशीर करणार नाही, प्रिया चिकूला शांत करत आत घेऊन येत म्हणाली. तर चिकू आता सुद्धा तिला बिलगून होता. त्याचे हात अजूनही प्रियाच्या गळ्यात घट्ट गुंफले होते आणि त्याचा चेहरा तिच्या छातीत लपला होता. प्रियाने सुद्धा त्याला अलग केले नाही आणि तशीच त्याला शांत करू लागली. पुढील भाग लवकरच. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भाग आवडल्यास लाईक शेअर करून सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद.